आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. Ambernath च्या जांभूळ गावात जांभळाच्या 10,000 झाडांची लागवड करण्यात आली आहे. त्यामुळे पूर्वी जांभळाचं गाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या जांभूळ गावाला आता पुन्हा एकदा जुनी ओळख नव्याने मिळणार आहे. जांभूळ गावालगतच्या 10 हेक्टर जमिनीवर ही 10,000 जांभळाची झाडं लावण्यात आली आहेत. याशिवाय 3 हेक्टर जागेत 3,333 बांबूच्या झाडांचीही लागवड करण्यात आली. मुरबाडचे आमदार किसन कथोरे, ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि ठाणे जिल्हा परिषदेचे CEO Rohan Ghuge यांच्या हस्ते ही वृक्ष लागवड करण्यात आली. जांभूळ ग्रामपंचायतीच्या वतीने या वृक्ष लागवड उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या वृक्ष लागवडीमुळे येत्या 2 ते 3 वर्षात जांभूळ गावालगत जांभळाच्या झाडांची मोठी बागच तयार होणार असून त्यातून स्थानिकांनाही रोजगार मिळणार आहे. या उपक्रमाला कल्याणचे तहसीलदार सचिन शेजवळ, गटविकास अधिकारी पल्लवी सस्ते, जांभूळ ग्रामपंचायतचे सरपंच परीक्षित पिसाळ, उपसरपंच अशोक शिंदे यांच्यासह जांभूळचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.